सत्ताधारी महायुतीचे वाचाळवीर आपल्या राजकीय विरोधकांवर टीका करताना पातळी सोडू लागले आहेत. या वाचाळवीरांविरुद्ध आणि आपल्या सभ्य व सुसंस्कृत महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आज पुष्पराज चौक, सांगली येथे महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या माध्यमातून सुसंस्कृत महाराष्ट्राच्या मातीत आणि सह्याद्रीच्या कुशीत हे द्वेषाचं निवडुंग आम्ही रुजू देणार नाही, असा आक्रमक इशारा देण्यात आला. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व माननीय आमदार श्री शशिकांत शिंदे, पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस, मुख्य प्रवक्ते माननीय आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, राज्याचे माजी मंत्री माननीय श्री राजेश भैया टोपे, राज्याचे माजी मंत्री माननीय श्री बाळासाहेब पाटील, राज्याचे माजी मंत्री माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर, राज्याचे माजी मंत्री माननीय श्री लक्ष्मणराव ढोबळे, माननीय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माननीय खासदार श्री निलेश लंके, माननीय खासदार श्री धैर्यशील मोहिते पाटील, इंडिया आघाडीचे माननीय खासदार श्री विशाल पाटील, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आणि सर्व सेल विभागाचे प्रभारी व माननीय आमदार श्री रोहित पवार, माननीय विधान परिषद आमदार श्री अरुण लाड, माननीय आमदार श्री उत्तमराव जानकर, माननीय आमदार रोहित पाटील, राज्याचे माजी मंत्री व काँग्रेसचे आमदार माननीय श्री विश्वजित कदम, पक्षाच्या राष्ट्रीय युवती अध्यक्षा सक्षणा सलगर, माजी आमदार माननीय श्री अशोक बापू पवार, माजी आमदार माननीय श्री राजू आवळे, माजी आमदार माननीय श्री मानसिंग नाईक, माजी आमदार माननीय श्री विक्रम सावंत, पक्षाचे प्रदेश चिटणीस माननीय श्री शेखर माने, पक्षाचे सांगली ग्रामीण अध्यक्ष श्री देवराज पाटील, पक्षाचे सांगली शहर अध्यक्ष श्री बजाज संजय बजाज, युवक प्रदेश अध्यक्ष श्री मेहबूब शेख, पक्षाच्या OBC सेलचे राज्यप्रमुख श्री राज राजापूरकर, विद्यार्थी सेलचे प्रदेशाध्यक्ष श्री सुनील गव्हाणे, ॲडव्होकेट अविनाश धायगुडे, श्री शिवाजी वाटेगावकर, श्री दिलीप राव पाटील व प्राध्यापक यशवंत गोसावी यांच्यासह महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.